नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. भरपूर बातम्या आहेत. अमेरिकेचा दौरा आहे, पंतप्रधान कसं इंग्लिश बोलतायत, काय होतंय ते सगळं सोशल मीडियावर भरपूर मटेरियल आहे. आज लोकसभेमध्ये भयानक हंगामा झाला, त्याही बातम्या आहेत. महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे कुठे जातात, एकनाथ शिंदे बीजेपीमध्ये जाऊन मुख्यमंत्री होतात की देवेंद्र फडणवीस वापस दिल्लीला येतात, बऱ्याचशा वावड्या उठत आहेत. परंतु एक बातमी एक रिसर्च बेस ऑर्गनायझेशनची की ज्यांनी 2024-2025चा म्हणजे मागच्या वर्षाचा एक डाटा अनालिसिस केला आणि डाटा कशाचा होता, हेट स्पीच, नफरती भाषण ज्याला म्हणतो. आणि त्या हेट स्पीचमध्ये अक्षरशः लाजेनं मान खाली घालावी लागते, कारण त्या हेट स्पीचच्या राज्यांच्या लिस्टमध्ये महाराष्ट्र दुसऱ्या नंबरवर आहे, पहिल्या नंबरवर उत्तर प्रदेश आहे, तिसऱ्या नंबरवर मध्य प्रदेश आहे. आणि 2023-24 आणि 24-25 या वर्षांची तुलना केली तर 74% जास्त केसेस हेट स्पीचच्या याच्यात आलाय. आणि जर पुढे तुम्हाला मी डाटा सांगतो की हा जो 74% आहे हा पूर्ण भारताचा आहे, परंतु उत्तर प्रदेशमध्ये जर पाहिलं तर 132% हे प्रकरणं वाढलेली आहेत. 242 प्रकरणं एकट्या उत्तर प्रदेशमध्ये आहे. 2023-24 मध्ये 688 प्रकरणं होती. 2024-25 मध्ये तो आकडा जवळजवळ 1165 वर गेलेला आहे. जे अल्पसंख्यक आहेत, खासकर मुस्लिम धर्म, याच्या विरोधात जे हेट स्पीच आहे त्यातले 98% भाषणं मुस्लिम आणि ईसाई विरोधात होते, म्हणजे मुस्लिम प्रथम आणि ईसाई थोडा रेफरन्स, टचिंग रेफरन्स, आणि 10% ईसाई आणि मुस्लिम रेफरन्स.
आणि हे जे टोटल ज्या घटना आहेत 1165, त्यापैकी 80% हेट स्पीचचे जे केसेस आहेत त्या भाजपा शासित प्रदेश या NDA शासित प्रदेशांमध्ये आहेत. विपक्षी पार्ट्यांचं जिथे सरकार आहे तिथे फक्त 20% आहे. महाराष्ट्र आणि UP हे मिळून 50%च्या जवळपास हेट स्पीचचे आकडे आहेत. मी सांगितलं UP 242 number 1वर, महाराष्ट्र 210 नंबर 2वर आणि मध्य प्रदेश 98 नंबर 3वर. हे जेव्हा हेट स्पीचचं डाटा अनालिसिस झालं तेव्हा भाजपा त्यात सर्वात मोठा पक्ष आहे आणि मित्रपक्ष त्यांचे, आणि VHP आणि बजरंग दल ही जी दुसरी आउटफिट आहेत हिंदुत्वाची झेंडा घेऊन फिरणारी, त्या जवळजवळ 279 आणि 279 म्हणजे 279 केसेस आहेत, त्या जवळजवळ 30% मागच्या वर्षाच्या तुलनेने जास्त झालेले आहेत. नेत्यांमध्ये जर पाहिलं तर सर्वात जास्त हेट स्पीचच्या केसेस योगी आदित्यनाथ, नंबर 2 आदरणीय नरेंद्र मोदीजी, नंबर 3 आदरणीय अमित शहाजी, नंबर 4 आदरणीय हेमंत विश्व शर्मा. मग त्यात एक पत्रकार सुद्धा आहे, म्हणजे तो स्वतःला पत्रकार मानतो, पत्रकारिता त्याला पत्रकार मानत नाही, चव्हाणके. आणि महाराष्ट्राचा नेता त्यात एक आहे तो म्हणजे राणे, नितेश राणे. आणि ह्या हेट स्पीचच्या केसेस का वाढल्या? एक कर्नाटकचं राज्य आहे जिथे 20% कमी झाल्या 2023-24च्या तुलनेने 2024-25 मध्ये 20% कमी झाल्या, कारण तिथे भाजपाची सरकार गेली. म्हणजे जिथे जिथे भाजपाची सरकार आहे तिथे तिथे दुसऱ्या धर्माच्या विरुद्ध आग ओकणाऱ्यांना मुभा दिली जाते. सर्वात दुःखदायी काय आहे, योगी आदित्यनाथ नंबर 1, नरेंद्र मोदी नंबर 2, अमित शाह नंबर 3, नंबर 4वर हेमंत विश्व शर्मा. हे जे पहिले 4 आहेत हेट स्पीच देणाऱ्यांच्यामध्ये ज्यांची सर्वात टॉप स्कोरर जे आहेत, या सगळ्यांनी राज्यघटनेच्या शपथा घेऊन मुख्यमंत्री, पंतप्रधानपदी, गृहमंत्रीपदी आरूढ झालेले आहेत. योगी आदित्यनाथ, हेमंत विश्व शर्मा मुख्यमंत्री आहेत दोघी, एक आसामचा आहे, एक उत्तर प्रदेशचा आहे. एक गृहमंत्री आहे देशाचा, एक पंतप्रधान आहे देशाचे. आणि यांनी राज्यघटनेच्या शपथा घेऊनच आपल्या आपल्या पदावर बसलेले आहेत. आणि ज्या राज्यघटनेमध्ये हेट स्पीच किंवा दुसऱ्या जातीबद्दल, धर्माबद्दल आग ओकणे हा गुन्हा आहे, तिथे हे सगळे मोकाट सुटलेले आहेत. आणि यांचे बोलण्याचे जो स्पीड आहे तो जास्त होत आहे, केसेस जास्त होत आहेत, कारण निरंकुश आहे. आता नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत, सगळं देश त्यांच्या हाताखाली. अमित शाह स्वतः गृहमंत्री आहेत, हेमंत विश्व शर्मा स्वतः गृहमंत्री आणि मुख्यमंत्री आहे. तिकडे योगी आदित्यनाथ स्वतः गृहमंत्री मुख्यमंत्री आहेत आपल्या देवेंद्र फडणवीसांसारखे. त्यामुळे त्यांच्याच विरुद्ध केस कोण करणार? त्यांच्या पोलीसची काय बिसाद आहे की ते केस करतील त्यांच्या विरुद्ध? मग अशा वेळेला दोन संस्था ज्यांच्याकडे फार आशेने पाहावं लागतं, एक म्हणजे आपल्या राज्यघटनेची कस्टोडियन म्हणजे न्यायपालिका, आणि दुसरं, कारण हे सगळे हेट स्पीचचे जे केसेस आहेत हे निवडणुकीच्या दरम्यान फार जास्त होतात. आणि हे जे निवडणुकीच्या दरम्यान जास्त होतात तर हे निवडणूक आयोगाला त्याच्यावर अंकुश ठेवायला पाहिजे. पण हे निवडणूक आयोग तर सत्ता पक्षाच्या मांडीवर बसूनच आयोग चालवत आहे, त्यामुळे त्यांच्याकडनं काडी मात्र ही अपेक्षा नाही. आणि त्यांनी दिलेल्या ढीलमुळे हा सांड जो आहे हेट स्पीचचा, हा पागल होऊन पूर्ण देशाला शिंग मारत फिरतोय आणि त्यांनी आपली लोकशाही रक्तरंजित होते. अशा वेळेला ज्याची ही ड्युटी आहे ते जर करत नसेल तर मग न्यायपालिकाला सर्वात मोठा अंकुश असतो जो लावायचा असतो, तो निवडणूक आयोगालाही लागू शकतो, या नेत्यांनाही लागू शकतो. पण आपण एवढं ऐकलं होतं की न्यायपालिका आंधळी असते.
चंद्रचूड साहेबांनी तिच्या डोळ्यावरचा कपडा काढला आणि पुन्हा सत्ता पक्षाचा कपडा चढवला की काय कळत नाही. पण न्यायपालिका बहिरी कशी असू शकते, हा मोठा मोठा प्रश्न आहे. जोपर्यंत या हेट स्पीच करणाऱ्यांना न्यायपालिका किंवा कायद्याच्या स्वरूपात शिक्षा होत नाही तोपर्यंत हे सांड असेच मोकट सोडलेले असतील. आणि जिथे जिथे डबल इंजिनची सरकार असेल तिथे तिथे ह्या गोष्टी डबल स्पीडनं वाढत आहेत. त्यामुळं आता हे जिथे म्हणजे राज्यघटना च्या फ्रेममध्ये देश चालतो त्याचं कस्टोडियन जे आहे, पालक म्हणजे त्याचं त्यांना सांभाळ करणारं जो न्यायपालिका आहे ती जर निद्रा अवस्थेत असेल, निवडणूक आयोग सत्तेच्या मांडीवर बसून काम करत असेल आणि सत्ता पक्ष पूर्णपणे राज्यघटनेच्या घटनेला पायाखाली तुडवत असेल, अशा वेळेला सर्वात मोठा अंकुश जो आहे तो जनता जनार्दनाचा. त्यामुळं जनतेला जागरूक व्हायला हवं. आणि हे सगळे जे पागलवळू आहेत यांना तेच ठीक करू शकतात. आणि त्यामुळे आता जनता जनार्दनकडनंच अपेक्षा आहे. हा पूर्ण डाटा हेट स्पीच लॅब या संस्थेने ॲनालिसिस केल्या, जेवढ्या केसेस रजिस्टर झाल्या त्याला पाहिलं आणि त्याचं डेटा ॲनालिसिस करून स्टॅटिस्टिक रिलीज केले. त्यामुळे तुमच्यासमोर आज मांडले. बाकी राजकारणात हे इकडे गेला, तो तिकडे गेला, त्यांनी त्याला बोलवलं, त्यांनी त्याला खेचलं, हे चालूच राहणार. परंतु राज्यघटना जर असली तर आपण सगळे आहोत, तर लोकशाही जिवंत आहे. म्हणून ही बातमी तुमच्यापर्यंत. आज एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.